नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार 20 February 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो, आजचं जर हवामान बघायला गेला अंदाज तर आपल्याला दिसेल की आज उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये थोड्याफार प्रमाणात थंडी दिसत आहे. सोबतच माळेगावमध्ये सुद्धा थोडाफार थंडी वाढलेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला थंडीचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. त्यामध्ये निफाड, मनमाड, इगतपुरी या भागाचा सुद्धा समावेश आहे. जर आपण सोबतच पाहिलं गेलं तर चाळीसगावमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात तापमानात घट झालेली आपल्याला दिसत आहे मित्रांनो. शेजारी जर आपण पाहायला गेलो तर छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड, चिखली आणि जालना जिल्हा यामध्ये सुद्धा आज दुपारून गरमीचे प्रमाण वाढणार आहे. सोबतच पहाटे थंडीचे प्रमाणही असेल मित्रांनो. अमरावती, अकोला जिल्ह्यामध्ये आपण पाहत असाल तर वातावरण स्वच्छ असे राहील, थंडीचे प्रमाण येथे कमी असेल. नागपूरमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात आपल्याला थंडी दिसत आहे मित्रांनो. सोबतच आपण भंडारा, गोंदिया या जिल्ह्याचा विचार करायला गेलं, वर्धामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. बाकी इतर ठिकाणचा विचार करायला गेलो आपण तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहायला गेलो, त्या अगोदर जर आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहणार आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असेल मित्रांनो. सोबतच पुणे जिल्ह्यासोबत आपण सोलापूर, लातूर येथे सुद्धा थोड्याफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचे ढग आपल्याला आलेले दिसत आहेत. आपण जर पाहिलं गेलो सोबत तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोड्या प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. सोबतच सांगली, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं आपण तर तेथे सुद्धा स्वच्छ असे हवामान राहील. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो.